स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज आहे संडे आणि संडे म्हटलं म्हणजे असतात नॉनव्हेज. आता गेला आहे साकेत आणायला. मला करायची बिलकुल इच्छा नव्हती, पण काय म्हणते ना, पोरगा करून दे करून दे, तर चला म्हटलं करून द्या. मी खात नाही तर त्याच्यामुळं ते हे करायचा मला खूप कंटाळा येतो. पण चला आता मी मसाला तयार करते. आणि आले, आला आला.
पहा किती कामं.
चला, मटण तर धुतलेलं आहे ना, आता पटकन मी मसाला लावून ठेवते मटनला आणि मग 15 मिनिटांनी डायरेक्ट फोडणी देते. खरंच ना, खाण्यावाल्याला काही नाही वाटत, पण जो खात नाही ना त्यालाही करायचा मोठा कंटाळा येते. पण म्हणतो ना, मुलांसाठी सगळं शिकावं लागते आणि करावं लागते, तशी गत आहे माझी. <laughs> असं आहे ते. कारण का पोरांना आवडते, मग आपण जर नाही केलं तर मग पोरांचं मन त्याच्यातच राहत. त्याच्यापेक्षा बाहेरून विकत आणलं तर पोटभर खाता पण नाही, कारण का खूप महाग आहे आणि शिळं पण राहतं बाहेरचं, असं हे म्हणतात. म्हणून चला म्हटलं मग आता घरीच शिकली मी आणि बरंपैकी जमतं मला आता, जेवढं जमतं तेवढं. तुम्ही दोन तीनदा माझी रेसिपी बघितली असेल. तर चला आता पटपट करतो मी मटण. तर आता करणार आहे आपण मटण. आणि मटण याच्या आधी पण मी तुमच्याशी याची रेसिपी शेअर केली आहे. तर थोडं एक वस्तू नव्हती याच्यात टाकायची, तर ते आज दाखवते तुम्हाला. आणि हे मिस झालं होतं मागे. तर मटण छान धुतलेलं आहे, याच्यामध्ये टाकलेलं आहे आता लसण अद्रकची पेस्ट, हळद, जो मसाला तयार करून ठेवला होता मटणासाठी, कांदा, गरम मसाले याची एक पेस्ट केली होती मी, सगळ्यांनाच येते ते तुम्हाला माहीतच आहे. आणि याच्यात टाकलं दही, तर हे छान आता मिक्स करून घेते. गरम मसाला जो आपला खडा मसाला म्हणतो, मटण मसाला, तो पण याच्यात टाकलेला आहे. धने पावडर टाकलं याच्यात. ते सगळं मिक्स केलं आणि आता छान याला मी कमीत कमी अर्धा घंटा तरी ठेवलं, जेणेकरून ते चांगलं मिक्स झालं पाहिजे. आणि दही ना आंबट न वापरता थोडंसं गोड जे दही असतं ते वापरलं. एकदम गोड पण नव्हतं म्हणा दही, पण एकदम आंबट पण नव्हतं, मिडियम होतं दही, तर ते वापरलं. आता छान साकेत, जसं तुम्हाला सांगितलं, मला ना हे मी धुवत पण नाही आणि मी असं हाताने त्याला कालवत पण नाही, तर ते सगळं करते साकेत आमची ते. तर मग साकेतनं आता छान मिक्स केलं. साकेत हा माझा पुतण्या आहे. तो कसा आता शनिवार रविवार सुट्टी, रविवारी त्याला ऑफिसला सुट्टी असते ना, त्याच्यामुळे तो घरीच येत असतो. आणि मग तो आला म्हणजे आम्ही नॉनव्हेजच करतो. मग त्याला पण बाहेरचंच खावं लागते, मेसचा डबा असतो त्याच्यामुळे. आणि मग संडेला कसं तो त्याला जरासं नॉनव्हेज खायला मिळतं, तर त्याच्या निमित्तानं मुलांना पण मिळतं मग. तर आता इकडे आपला जो मटण आहे चांगलं अर्धा घंटा झालेला आहे ठेवून. आणि आता इकडे तोपर्यंत मी मसाला पण हे करत आहे, परतत आहे. त्या मसाला जो असतो कांदा, त्याच्यामध्ये खसखस, खोबरं, 5-6 कांदे घेतले होते मी, खसखस 2 चम्मच, खोबरं होतं छोटा तुकडा खोबऱ्याचा, त्याची मस्त पेस्ट केली मी. त्याच्यामध्ये तुम्हाला जे बडी इलायची, साधी, तेजपान हे सगळं मिक्स केलं, लवंग हे सगळं मिक्स केलं होतं त्या मसाल्यामध्ये. तर मसाला तो पूर्ण छान तयार झाला आणि मसाला आता छान भाजत पण आहे. अचानक काय झालं, कस्टमर आले होते. कस्टमर आल्याच्याने मग मला मी थोडं कमी आचवर केलंच होतं आणि तोपर्यंत साड्या दाखवल्या. तर कस्टमर आल्यानंतर त्यांचं जे दाखवणं झालं आणि मग ते गेले, तर तो पसारा तसाच ठेवला आहे. पण म्हटलं इकडे भाजी नको व्हायला आपली खराब, तर त्यामुळं मी इकडे भाजी करत आहे. आणि कमी याच्यावर साकेतलं तिथं उभं ठेवलं होतं कस्टमर जायपर्यंत. तर असं घर आणि व्यवसाय सांभाळताना असं होते कधीकधी. तर आता याला झाले आपले अर्धा घंटा मस्त भिजवून ठेवायला. आणि इथं आता मी मसाले काढतो. तर मसाल्यामध्ये हळद मी कमी घेतली आहे, कारण का आपण पहिलेच मटणाला लावून ठेवलं होतं. तिखट घेतलं आहे मी 3-3.5 चम्मच, कारण का तिखट पण मी मटणाला जेव्हा मसाला लावला त्याच्यात तिखट पण टाकलेलं होतं. आता आहे आपला मटण मसाला, हा पण घेतला मी. हा आहे 1 किलो मटणाला कमीत कमी मी अर्धी पुडी टाकते, जास्त नाही, पूर्ण नाही टाकली, अर्धीच टाकली, तर भरपूर होते, नाही तर मग खूप मसाला मसाला लागतो. तर आता हे छान मी तिन्ही एकत्र, याच्यात धने पावडर पण टाकलेलं आहे. आता हे चारही मिक्स करून मी याच्यामध्ये जसं मसाल्याला तुम्हाला दिसत असेल भाजलेल्या मसाल्याला तेल मस्त सुटलेलं आहे. आणि प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. मी कसं प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीनं जसं जमन तसं करते, जेणेकरून चव जराशी प्रत्येक वेळेस एकसारखी न तर वेगळी आली पाहिजे. आणि मी कुठंतरी बघितलं का मग तसंच घरी करायला बघते. तर हे मी <clears throat> एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं, तर चला म्हटलं आज तसं करा, म्हणून मी दही लावून केलं. चिकनला दही लावतात, पण मटणाला दही मी आज पहिल्यांदा लावलं, नाही तर मी चिकनलाच लावत असते दही. तर आता मसाला छान परतून घेतला, झाले आपल्याला 10 मिनटं मसाल्याला. आणि हे थोडंसं पाणी मी याच्यात टाकलं जे पातेल्यामध्ये राहतो ज्याच्यात मसाला काढतो. आणि छान आता याला चांगलं मिक्स करतो, पाणी सुटू देतो, जेणेकरून मसाला आपला बुडी लागत नाही, आहे की नाही?
तर आता मसाला आपला मस्त झाला आहे.
तुम्हाला दिसत असेल थोडंसं तेल पण त्याला सुटलेलं आहे. आता आपण टाकू जे मटण आपण ठेवलं होतं, अर्धा घंटा झाला ज्या मटणाला आपण मस्त भिजवून ठेवलं होतं मसाला गिसाला लावून, तर ते आता आपल्याला याच्यात मिक्स करायचं आहे. कोथिंबीर पण आहे याच्यात, पुदिना पण तुम्ही टाकू शकता, पुदिन्याने पण चांगला स्वाद येतो आहे. तर एका साईडने ठेवलं आहे आपण गरम पाणी जे करून या मसाल्यामध्ये टाकायसाठी. आणि छान आता मिक्स केलं मी. मिक्स करून मला याच्यात झाले आहे 5 मिनटं, जेणेकरून आपला मसाला जो पहिलेच लावून ठेवला होता ना मटणाला, त्याच्याने पीसला जो मसाला मस्त लागून जातो. आणि याच्यात टाकली वरून मी आता कसुरी मेथी. आता हे गरम पाणी आपल्याला जे आहे याच्यामध्ये टाकायचं आहे. थंड पाणी टाकलं तर मटण शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे मी गरम पाणी टाकत आहे. तर एक उकळी आली आहे आता. आता मी गरम पाणी जे आपण ठेवलं आहे साईडने ते भाजीमध्ये टाकून देतो आणि कुकरला कमीत कमी 4 शिट्ट्या तरी होऊ देते. तर आता छान पहिले मिक्स करून घेते. गरम पाणी जे मी टाकलं, कमीत कमी 1.5 ग्लास पाणी आहे याच्यामध्ये टाकलेलं. आता बघा, वरून टाकला कोथिंबीर. आता होऊ द्यायच्या 4 शिट्ट्या.
फायनली आपण इकडं कुकर लावला आहे. आता 4 शिट्ट्या होऊ देते आणि हॉलमधला जो पसारा पडला तो पहिले आवडतो. पहिले पसारा आवडतो. इकडे पसारा पडला, इकडे साडायचं, सगळ्या घडी करायच्या.
तर कुकर झाला थंडा, कमीत कमी मी 4 शिट्ट्या होऊ दिल्या आणि आता मस्त मटण मस्त झालेलं आहे. आणि तर भाजी झाली आपली. सगळ्यांना खूप भुका लागल्या होत्या, यांना पण खूप भूक लागली होती. 8:30 वाजले होते संध्याकाळचे. आता सगळ्याजण एका जागी बसतात जेवायला. आणि हे बघा, तर मटण कसं झालं विचारत होतो, सगळ्यांना खूप आवडलं आणि खूप मस्त झालं. पीस पण चांगले शिजले. तर खूप चांगलं वाटतं जेव्हा पावती मिळाली चांगली. तर एक साईड जेवण आणि इकडे मॅच चालू होती, जे आमच्या कबीरची सगळ्यात फेवरेट टीम होती कोलकाता, त्याला खूप आवडते. आणि इकडे मॅच आणि जेवण चालू होतं, त्याच्यामुळे कल्ला भरपूर होता म्हणून म्यूट केलं मी. तर असा होता आजचा बेत.
फायनली सगळं झालं आणि ब्लॉगला एंड करत आहे. एंड मी दुसऱ्या दिवशी करत आहे. रात्री वेळ झाला होता आणि थकलं पण होते. आणि मला ना तर पाठीचा त्रास थोडा जास्त होत आहे, म्हणजे जास्त वेळ उभं राहिलं, जास्त वेळ बसलं तर त्याच्याच्याने प्रॉब्लेम होतो. म्हणून तर मी लाईव्ह पण जास्त वेळ घेत नाही, त्रास होतो पाठीचा. तर हळूहळू त्रास ना थोडा वाढायला लागला मला. या वातावरण असं कधी थंड कधी गरम अशाच्याने प्रॉब्लेम होतो कधी कधी. तर बघू आता दवाखान्यात जायचं त्याच्यासाठी पण मला. आणि असा होता माझा आजचा ब्लॉग, जे पोरांनी म्हणतात ना हट्ट करू करू न करणारी गोष्टसुद्धा मला शिकवली. मी तशी तर मी कधी स्वयंपाक नॉनव्हेज जेव्हा गावाला जायची ना मी, तर मी नॉनव्हेजचे भांडेसुद्धा कधी घासत नव्हती सासरी गेल्यावर. कधी मोठ्या ताई करायच्या, आई पण खरकटं मला पूर्ण काढून देत होत्या आणि नंतरच मी मग ते भांडे घासायची. तर एवढे नखरे माझे सुरुवातीला होते, पण जेव्हापासून मुलं मोठे झाले आणि लॉकडाऊनमध्ये पोरांना आवडायचं, जसं कबीरला आमची तर बाकी तर कोणी एवढी आवडीनं खात नाही, पण कबीरला आवडतं आमची तर नॉनव्हेज. त्याच्यामुळं मग त्याच्याच्याने मला शिकावंच लागलं. आणि डॉक्टरनीसुद्धा त्याला तर मच्छीचे प्रकार खाऊ घालायला लावले होते मला, पण मच्छी मला येत नाही आणि मच्छीचा वास पण मला सहन होत नाही, म्हणून मी मच्छी टाळते, करतच नाही मच्छी मी. बाकी सगळं करून घेते पण मच्छी नाही करू शकत अजूनही. तर असं काही काही गोष्टी जे आपण आईवडिलाच्या घरी नाही म्हणून म्हणजे एखादी गोष्ट येत नाही, बिलकुल करतच नाही असं म्हणायचं, आणि इथं आल्यावर तीच गोष्ट करणं म्हणजे खरंच खूप माझ्यासाठी तर खूप मोठी. सुरुवातीला हळूहळू ना भाजी थोडीशी माझी व्यवस्थित नाही व्हायची, पण आता ना भाजी जमते, पण प्रमाण पण समजते, मसाला पण समजते आणि किती केली तर आता अंदाज आला मला का कसं करायचं काय करायचं. त्यामुळं आता मुलांना पण आवडीनं कितीही केलं तरी म्हणजे आवडीनं खातात, चांगलं झालं म्हणून खातात. जर चांगलं नसतं झालं तर कोणी खाल्लंही नसतं आणि मला रिक्वेस्ट पण नसती केली का मम्मी कर म्हणून. त्याच्यामुळे काही काही गोष्टी जे म्हणतो ना आपण हट्ट असतो आपला माहेरात, आईकडे हे नाही करण ते नाही करण, तर तो सगळा इथं निघतो. म्हणून म्हणतो लग्न झाल्यावर देव दिसतो ना, तशी गत असते. तर सगळ्या गोष्टी ज्या नाही येत होत्या त्या पण शिकली मी इथं आल्यावर. आणि मुलांसाठी अर्थात शिकावंच लागतं. बस मुलांना मनसोक्त खाऊ घातलं ते कधी राहते नाही का. तर चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.